आपल्या पाचोरा भरगाव तालुक्यातून आणि एकूण संपूर्ण महाराष्ट्रातून पहिल्यांदा आपण मराठी माणूस म्हणून आर्थिक क्षेत्रामध्ये अवलंचत आहोत आपण जीवनशक्ती मॅट्रो फायनान्स कंपनीच्या माध्यमातून या तालुक्याची सेवा करण्याचा आपला सगळा उद्देश आहे कसं बघितलं तर आपल्या सगळ्या महाराष्ट्रामध्ये बाहेरच्या सगळ्या कंपन्या आहेत ज्या बचत करण्याच्या महिलांना वाटे सक्षम करण्यासाठी प्रयत्न करीत असतात परंतु आपण हे सगळं करीत असताना आपला उद्देश हा प्रामुख्याने महिलांना रोजगार उपलब्ध दे करून देणे लोकांना रोजगार उपलब्ध दे करून देणे त्यांची मदत करणे अशा पद्धतीने याचा उद्देश आहे जेणेकरून जे काही बेरोजगार आहेत त्या बेरोजगारांना उद्योग देताना त्यांना जो काही रोजगार उपलब्ध करून द्यायचा आहे त्यांना जो काही उद्योग करायचा आहे त्या उद्योगामध्ये त्यांना सगळ्या पद्धतीची मदत करणे उदाहरण जर एखाद्या महिलेने किंवा युवकांनी सांगितलं की आम्हाला हा रोजगार पाहिजे तर त्या रोजगाराचं संपूर्ण प्रशिक्षण त्यांना लागणारा प्रोजेक्ट रिपोर्ट त्याला लागणारा वित्तीपुरवठा हा विकास फाउंडेशन आहे म्हणजेच आपले एन जी ओ मार्फत होणार आहे दुसऱ्या बाजूला पॅड्रो फायनान्स कंपनी आहे त्याच्या माध्यमातून महिला बचत गटांना आपण कर्ज सुलभ त्यावर कर्ज उपलब्ध करून देणार आहोत आणि ही सगळे संकल्पना विचार स विचार आमचे सगळे स्वविचारी मित्रांच्या माध्यमातून ठेवण्यात आलेले आहेत आणि या सगळ्यांच्या माध्यमातून आपण एक वेगळी ओळख एक सामाजिक कामासाठी वेगळी उंची या ठिकाणी गाठणार आहोत खरं तर मला लोक सामाजिक कार्यकर्ता राजकीय कार्यकर्ता शैक्षणिक कार्यकर्ता म्हणून ओळख ओळखतात परंतु या ठिकाणी एक वेगळा क्षेत्र आणि त्या क्षेत्रामध्ये मोठ्या धाडसाने मी या ठिकाणी पाऊल देत आहे एक आर्थिक कार्यकर्ता आणि आर्थिक साक्षर समाज कसा होईल यासाठी आपल्याला याच्या पुढच्या काळामध्ये पाऊल टाकायचं आहे एक साधारण विषय असा असतो की एखादा सामान्य नागरिक महिला किंवा युवक एखाद्या बँकेकडे जेव्हा एखादा कर्ज घ्यायला जातो कर्ज काढायला जातो तेव्हा त्याला लागणारी कागदपत्रसुद्धा माहिती नसतात बँक या ठिकाणी त्याला सत्रा चक्र मारायला लागतात म्हणजे साधा विषय असा असतो की एखादा कर्ज जर काढायला जायचं असेल तर त्याला आय टी आर लागतो आणि आय टी आर हा खूप महत्वाचा आहे तर हो आपण आपल्या माध्यमातून या ठिकाणी युवक असतील महिला असतील त्यांना ज्या ज्या ठिकाणी अडचणी त्या ज्या ठिकाणी सगळ्या ठिकाणी आपण त्यांच्या पाठीशी खंबीरपणे उभे राहणार आहोत सगळ्यात पोहोचता म्हणजे आर्थिक साक्षर म्हणजे आयडी आर वगैरे हो ह्या ज्या अनेक लोकांचं असं असतं की त्यांचा चांगला रोज असतो महिना पण चांगला पडतो उत्पन्न चांगलं असतं पण ते बँकांना दिसत नाही आणि दिसत नसल्यामुळे त्यांना बँका कुठल्याही प्रकारचं लोन आणि मदत करायला तयार नसतात म्हणून आपली संकल्पना असा आहे की सूक्ष्म अर्थपुरवठा करायचा त्याच्यासोबत त्याला लागणाऱ्या बँकेसाठी लागणाऱ्या कागदपत्रासाठी सुद्धा मदत करायची डॉक्युमेंटसाठी सुद्धा मदत करायची आणि समजा एखाद्या बँकेने रिजेक्ट केलं तरी सुद्धा त्याला इतर बँकांमध्ये त्याला लोन मिळवून द्यायचं असा एक आपला या ठिकाणी आहे जवळपास टाईप होण्याच्या मार्गावर आहे म्हणजे येणारा माझ्याकडे येणारा माणूस तो कस्टमर बघता माणूस कोण त्याच्याकडे बघायचा आहे आणि त्याला आर्थिकदृष्ट्या कसा उभं करता येईल त्याला त्या पद्धतीने आपल्याला या ठिकाणी मदत करायची आहे आणि हाच जीवनशक्ती मायक्रो फायनान्स कंपनीचा प्रमुख उद्देश आहे जूनला आपल्या सगळ्या मीडियाच्या माध्यमातून मी पाचरा बघाव तालुक्यातल्या जी जी मंडळी आपल्याला बघतात त्या सगळ्यांना माझी आपल्याला हात जोडण्यावर विनंती आहे की छत्रपती शिवाजी महाराजांचा राज्याभिषेक दिवस म्हणजे सहा जून या सहा जून राज्याभिषेका दिनाच्या निमित्तानं आपण या ठिकाणाचे उद्घाटन करीत आहोत माझे वडील आप्पा स्वतंत्र यांच्या शुभ असते या ठिकाणी या कार्यालयाचं कंपनीचं उद्घाटन होणार आहे पाचोरा भडगाव तालुक्याचे सर्व राजकीय पक्षाचे सन्मान्य पदाधिकारी लोकप्रतिनिधी हे सगळे या कार्यक्रमाला उपस्थित राहणार आहेत माझी आपल्या माध्यमातून विद्याकर्मेच्या माध्यमातून या ठिकाणी संपूर्ण जनतेला विनंती आहे की आपण या, या आणि सहा जूनला या उद्घाटन सोहळ्यासाठी आपण मला आश्रम